आत्ता काय सिंगल आहे का रिलेशनशिपमध्ये?
आता रिलेशनशिपमध्ये.
नाही.
तुम्ही सांगा.
मी केलीच नाही, मी काय सांगू.
तुम्हाला काय डेटिंग ॲपबद्दल काय माहिती आहे?
नाही.
बरं ठीक आहे, बिल आलं 789 रुपये.
मी पे केलं.
1500 आलं.
हो.
टिंडर अकाउंट ओपन करायला.
नाही, जरा जेव्हा एकटं होतो रात्रीचं वगैरे त्यावेळी. रात्रीचं.
date म्हटलं की एक्साइटमेंट डबल, पण खरा प्रश्न हा आहे की पॉकेट किती हलकं होतं. नमस्कार, मी तुषार आणि महामनीच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपया या स्पेशल भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण आहोत बारामतीमध्ये आणि बारामतीकरांकडून आपण जाणून घेणार आहोत डेटला नक्की खर्च किती होतो. मला एक सांगा, तुम्ही सिंगल आहे का रिलेशनशिपमध्ये?
सिंगल आहे, सिंगल.
खरं खरं
खरं सिंगल आहे, द्या आता बघून.
दोन्ही पण रिलेशनशिप. सिंगल.
रिलेशनशिपमध्ये.
Always single. नाही, म्हणजे तसं काय हे नाही विषय, ऑलवेज सिंगलच, आपण सिंगलच बरं.
सिंगल. रिलेशनशिप.
नाही. सिंगल.
कोण सिंगल?
मी सिंगल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Single relationship.
विचार केला ह्याचा अर्थ पुढच्या दोन्हीतलं काहीतरी असावं. आत्ता काय सिंगल आहे का रिलेशनशिपमध्ये?
आता रिलेशनशिपमध्ये.
राहिलं तर नाही आवडत सिंगल, पण ऑप्शन नाही.
तुम्हाला तुमची पहिली date आठवते?
हा, 12/7/1972.
किती खर्च आलता डेटला पहिल्या?
खर्च नाही आठवत, पण कमीच झालं होतं.
तसलं आपल्याला आठवत नाही ना, आपण भेटलोच नाही कुठे तर काय सांगणार काय.
तुम्ही सांगा.
मी केलीच नाही, मी काय सांगू.
पहिली date नाही ना आठवत. हो, आठवती.
चांगला हसलाय म्हणजे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पहिली
1 hour later.
आठवते. हो.
सांगा बरं, काय खास किंवा काय फणी किस्सा झालता का?
नाही नाही.
नाही होय?
नाही.
हो.
किती दिवस झाले?
वर्ष.
बर, तुम्हाला डेटिंग बद्दल काय माहिती आहे का? डेटिंग बद्दल काय माहिती आहे का? डेटिंग डेटिंग बद्दल काय माहित आहे का?
हा. काय?
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
डेटिंग तसलं काय नाही आम्हाला माहिती.
आपण कधी नाही भेटलो बरं का.
का बरं?
आपण आपल्या कामातच होतो आणि त्यामुळे कामाला असल्यामुळे काय भेटत आहे सांगा तुम्ही. नाही भेटू शकतच नाही ना आपण.
नाही गेले सिरियसली.
तुम्हाला काय डेटिंग ॲप बद्दल काय माहिती आहे?
नाही.
अरे नाही माहिती.
हां, स्पोर्ट्समध्ये भेटलेलो आहे मी. तो पण स्पोर्ट्समध्ये, मी पण स्पोर्ट्समध्ये.
डेटच केलेली नाही. सिच्युएशनशिप.
कितने झुटे आदमी है यार.
सच्ची.
तर किती आलं साधारणपणे? 4 रुपये, 5 रुपये, 15, 20, 25, 30, 50, 100?
50 एक रुपये.
किती खर्च झाला डेटला?
खर्च नाही आठवत, पण खर्चिक नव्हती जास्त.
तुम्ही उद्या रिलेशनशिपमध्ये आला आणि पोरगी जर म्हटली की डेटवर जायचं उद्या आपल्याला, ठीक आहे, किती रुपये घेऊन जाणार?
पैसे आता असतील तेवढं नाही.
तरी एक अंदाज असेल ना भाई, एवढे पाहिजेत नाही तर इज्जत जाईल आपली.
इज्जत काय तिच्याकडूनच घेणार मी पैसे.
5000.
5 किती रुपये?
2-3.
2-3.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
2-3 रुपये.
हजार.
2-3 हजार.
800, 1000.
एवढं एवढं महाग झालं एका वर्ष?
हो.
मला कसं माहित असेल, मी गेलंच नाही. बेसिकली काही पण नाही माहिती, सिरियसली नाही माहिती.
किती खर्च झाला?
आता ते त्याला माहिती असेल, मी थोडी ना केले.
डेटच केलेली नाही.
तरी पण एक अंदाज.
No idea.
जर तुला डेटवरती जायचंय बारामतीमध्ये, आपल्या बारामतीत प्लॅन कुठं करणार?
Moonlight cafe.
गेलता का तिथं कधी?
गेलतो एकदा.
डेटवर गेलता का?
हा.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
कॅफे सांगा बरं एक बारामतीतलं डेटसाठी.
Moonlight cafe.
कुठं आलंय?
तिथं आहे माग.
देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
पुनावाला गार्डन का सुभद्रा मॉल?
पुनावाला गार्डन.
आतापर्यंत पहिलाच माणूस जो पुनावाला गार्डन म्हटलाय.
तांदूळवाडीच्या अलीकडे थोडा एक लेक आहे, तो भारी प्लेस आहे जागा.
तर बारामतीमध्ये कोणती प्लेस तुम्ही प्रेफर कराल?
Sunset lake. Sunset lake.
Sunset lake.
Yes.
Okay, मला एक सांगा, बिल जे आहे आपलं जे येतं कॅफेचं, दोघं मिळून भरता का तुम्हीच भरता?
पोरी पोरी तर भरतच नाहीत.
पेमेंटच्या वेळेस ती म्हणते मी देते, मी म्हणतो मी देतो, असं नाही का आमचं चालत राहत.
किती वेळ चालतं हे असं? 1-2 दिवस चालतं का?
नाही, 10-15 मिनिटं.
10-15 मिनिटानंतर काय होतं?
निम्म निम्म, हाफ हाफ.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
मग दोघांनी भरलं पाहिजे. घरच्यांच्या पैशावर जगतात ना दोघं पण, मग दोघांनी भरलं पाहिजे.
ओके.
काय बदलायचं?
डेटला मुलांनी पैसे भरणी प्रथा आहे का?
हा, भरा, चांगलं असतं. तुम्ही जे बोलवते त्याने भरा.
Love marriage.
हा.
एक बायको संपात संपात नाकी वालती आणि लव्ह मॅरेज करताय. हा.
तुम्हाला ते चांगलं वाटतंय का आत्ताचा काळ चांगला वाटतोय?
अहो, त्यावेळेस चांगला होता का, आता तर काय नाही हो, डांगडिंग आहे सगळं.
नाही, दोघांनी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे कधी कधी मुली.
तुम्ही का नाही उरलं मग?
Because मला ते वाटतंय, ऑब्व्हियसली मुलांनी पे करावं असं नाही आहे, मुलींनी पण केलं पाहिजे.
तुम्ही का नाही केलं?
मी करते कधी कधी.
बरं ठीक आहे, बिल आलं 789 रुपये.
मी पे केलं.
1500 आलं.
तो.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
799.
तोच 700 आता.
790.
700च्या आत मी करणार, बाकी सगळं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
डेटला चाललेलो आणि एक्स भेटली आणि ती बोलली, कुठे चाललाय? म्हणलं डेटला चाललोय. त्यानंतर ती पण सोबत आली. ॲक्च्युअल date निघून गेली.
मग एक सोबत बसलो डेटला, असं झालं होतं. डेटला म्हणजे तिला फक्त भेटलेलो, खाल्लं पिल्लं नाही, भेटून निघून आलो.
जेव्हा रंगे हाथ पकड़ो जाते फ्रेंड से, वो फनी रहता है. जिसको पता नहीं है कि हम date पे है और उसको पता भी नहीं है हम रिलेशनशिप में है, तो उस टाइम पे बहुत फनी मोमेंट्स हो जाते हैं कभी कभी.
त्यावेळेस तुम्ही कसं सावरता ती सिच्युएशन?
भाऊ आहे माझा.
बघितलं ना, ही होती बारामतीकरांची वेगवेगळी आणि मजेशीर मतं. यामध्ये काही लोकांना 500 रुपयांची डेटसुद्धा खूप होते आणि काही लोकांना 5000 रुपयांची डेटसुद्धा पुरत नाही आणि काही लोकांना 20 रुपयांचं गुलाबसुद्धा खूप होतं आणि काही लोकांना 20 रुपयांचं गुलाबसुद्धा खूप होतं. आणि अशाच मजेशीर आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महामनी सोशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला जर इंटरेस्टिंग वाटला तर लाईक करा, शेअर करा.